भटाने त्या ब्राह्मणाने आणि त्याची जीभ पकडली. कोणाची? झोपलेल्या माणसाची नाही, तुकाराम महाराजाची. जीभ पकडली. जीभ पकडल्यावर महाराज तसे शांत थांबले, काही बोलले नाहीत. हे बघा, माणसं शांत शीतल जी बुद्धी म्हणजे सामर्थ्यवान माणसं असतात ते गडबड करत नसतात, लक्षात ठेवा. आयुष्यपर्यंत शक्तिवान माणसं थांबत असतात जरा. जी अर्ध्या घागरीचे माणसं खळम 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 जास्त करत असतात, डबल करतात. ऐका, त्यावेळी जीभ पकडली आणि समजत नाही तेव्हा तुकाराम महाराजांच्या प्रत्येक रोमा रोमातून विठ्ठल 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 अरे विठ्ठल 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 हे प्रत्येक रोमातून ध्वनी निघाली आणि त्या संताचा नुसता स्पर्श झाला. इतकी ताकद आहे संताच्या पायाच्या खालची माती, त्या मातीतला एक रज एखाद्या पापी माणसाला जर लागला तर वासनेचे बीज जळून जाय, वासना नष्ट होऊन जाते. हे सामर्थ्य संताच्या चरणाच्या पायाच्या मातीतल्या एका रजाचं सामर्थ्य आहे. त्याने जिभेला पकडलं, आईस्क्रीम झालं शरीर, थरथर कापू लागलं आणि जगद्गुरु तुकाराम महाराज इथं बसले होते. असाल ते करा, जिथं होते तिथं प्रत्यक्ष भगवान विष्णू तुकाराम महाराजांच्या शरीरात दिसू लागले. ध्यान देऊ नका. आणि जी विद्वानातली विद्वान जो वेदाध्ययन केलेला होता रामेश्वर भट, त्याला तुकाराम महाराजांच्या शरीरात ब्रह्म दिसू लागलं. तिथंच पाया पडला, महाराज मला क्षमा करा आणि मला इथं आता अनुग्रह द्या. बस, स्वतःचं अस्तित्व वर्ण धर्म निघून गेला. म्हणून तुकाराम महाराजांनी बोललेला आहे, वर्णाभिमाने कोण झाले बाबा ऐसे द्या सांगून मजपाशी. कोण झाले सांगा मी असाल तसा म्हणून. तेव्हा रामेश्वर भट्ट म्हणू लागला, तो किता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले, तो किता तुलने.
मन म्हणून रामेश्वर, म्हणून रामेश्वर, चरणी मस्तक ठेविले, चरणी मस्तक ठेविले. सच्चिदानंद सच्चिदानंद मूर्ती दिसू लागली. ही आरती रामेश्वर भट्टानं त्या जागावर केलेली आहे, लक्षात ठेवा. चरित्र कडून पहा. असाल ते करा जेथे ते ते. आणि महाराज नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा जेथे ते ते. आता ती जागा काही मंदिर आहे का, ती काही सभागृह आहे का? म्हणून नाम घ्यायचं कुठं? तुकाराम महाराजांच्या जीवनातला संदेश आहे, असाल ते करा जेथे तेथे. आणि असं केल्यानंतर काय होईल, कसलीही परिस्थिती आली तर त्याच्यातून मुक्त करणार, सोडवणारा पांडुरंग परमात्मा आहे. पुंडलिकाला त्यांनी वर दिलेला आहे दुसऱ्या चरणामध्ये.
वा, झोप गेली का आली कोणाला माहिती. हा, कसलं भजन चालू आहे, किती आनंद चालू आहे, तरी सुद्धा ह्याच्यात माणसाला असं गुंगतं. म्हणून एवढा फायदा, गोळ्या घेऊन झोपा झोप येत नाही, कीर्तन आल्यावर झोप येते, किती चांगली गोष्ट आहे. हा, ही तर फायदा आहेच, कुठला ना कुठला फायदा आहे. महाराज लक्षात घ्या, प्रसंग असा आहे, मंगळवेढा पंढरपूरच्या जवळ आहे. आम्ही सध्या पंढरपूरला राहतोय आणि तिथे म्हणजे दामाची दामाजी शेट्टी म्हणजे नामदेवाचे वडील, तिथं मंगळवेढ्याची ज्वारी प्रसिद्ध आहे बरं का. तुम्ही पहा, तर आम्ही जातोच आधीमध्ये, तेव्हा तिथं पेव होते. पेव, पेव म्हणजे कळलं का? पेव म्हणजे पेयाचंच माहीत असं नाही, पेव म्हणजे बळ बळद होते भुयार, आणि त्याच्यात ज्वारी घालून ठेवत होते. त्या काळामध्ये इकडचा बिदरशाह बादशाह होता. ही जुनी गोष्ट आहे फार, त्या काळातली, म्हणजे सातशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा त्याला रखवालदार म्हणून ठेवलं होतं दामाशेटीला. एवढ्यामध्ये काम करायचे हे, आणि काय झालं, ती दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर सर्वांच्या गावात जाऊन पाहू लागले, पंढरपूर, मंगळवेढा, इतर इकडे तिकडे, कुणाचे चूल पेटले नाही, कुणाचे नाही. एवढं पेव मध्ये ठेवून उपयोग काय, म्हणून दया आली बरं का. परवानगी नव्हती तिकडच्याची, तरी पण स्वतः मधले बळदातले त्या भुयारातले ज्वारी काढले, सर्वांच्या घरी नेऊन दिलं दामाशेटीने. आणि म्हणले तुम्ही आता चुली पेटवा आणि खावा म्हणले. समजा हे कळलं बादशाला, आणि तो बादशाला कळल्यावर त्यांनी येऊन पाठवलं. त्या काळात फार विचित्र माणसं. म्हणले कोण केलं बिना परवानगीचं, हमने जिसको परवानगी नहीं दिया है, ऐसा क्यों किया, ये कौन है? सांगितलं की दामाशेट्टी रखवालवर आहे. त्याला बोलवलं, धरलं, पकडलं, उसको लाव, पकड के लाव. बादशाने सांगितलं. मंगळवेढ्याहून दामाशेट्टीला धरलं, दोन दोरीला दोन दंडाला बांधलं. मी चरित्र सांगतो ऐका. त्यावेळेस पळ त्याला खेचत आणू लागले. दामाशेट्टी सांगितलं, अरे बाबा एकच करा, मला चंद्रभागेचे स्नान करू द्या. चंद्रभागेचे स्नान केले, वरी आले आणि महाद्वारामध्ये पांडुरंगाला म्हणलं, देवा माझ्याकडून काय गुन्हा झाला, माझी का चूक झालेली आहे? जे उपाशी लोक होते त्यांना भुयारातली पेवातली ज्वारी काढून मी दिली. ठीक आहे, तुझी इच्छाच असेल तर जाशील. पण त्या यवनाला सांगितलं, मला एकदा फक्त पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या. महाद्वाराच्या वरती जाऊन फक्त त्या दुरून पांडुरंगाला सांगितलं, प्रभू तुझी एवढी माझी भेट आहे, आता मला माहीत नाही, मी जातोय. तेव्हा भगवान आपलं दामाशेट्टी बिदरला आलेले. बिदरला आल्यानंतर भगवंताला झोप येत नाही, करमत नाही, उभा टाकलेला आहे. रुक्मिणी म्हणतात पांडुरंग, रुक्मिणी काय मला जायचं आहे अर्जंट. कुठं जायचं आहे? दामाशेट्टी नामदेवाचे वडील त्यांना पकडून नेलेला आहे. मग आता कसं जाणार तुम्ही? म्हणले मला वेगळा ड्रेस घालावा लागणार आहे. भगवान परमात्मा रुक्मिणी त्या विठीवर एक वेगळं रूप ठेवलं, त्याच्यातून बाहेर आले. काय केलं? रुक्मिणी मी आता निघतोय. त्यावेळेस कशाचं रूप घेतलं महाराज? पाडेवाराचं रूप घेतलं. पाडेवार म्हणजे घोड्याला घासणारा माणूस पाडेवार म्हणतात त्याला. आणि धोतर मळकं, बंदी घातली अंगामध्ये, मुंडासं बांधलं आणि भगवान निघाले. बघा कशासाठी निघाले? त्या दामाशेटीला सोडवण्यासाठी निघाले. आणि ते जुन्या काळामध्ये महार शब्दाचा अर्थ म्हणजे मायेचं हरण करणारा जो होता महात्मा, त्याला महार म्हणजे मायेचं हरण करतो, त्याचं महार त्याला म्हणतात. आणि म्हणून त्या चरित्रात वर्णन केलेलं आहे. काय सांगू देवाची मात, काय सांगू देवाची मात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरी. हरिबोल.
देवाचे मात सांगू देवाचे मात
काय केलं देवाने? देव निघालेले. रुक्मिणी मी निघतोय आता. नेसुनी मळीन चिंदोटी, एक मळकी चिंदी घातली अंगावर धोतर. नेसुनी मळीन चिंदोटी, घेतली हातामध्ये काठी, घेतली हातामध्ये काठी. बादशाच्या दरबारामध्ये जाऊन करी जोहार दरबारात, करी जोहार दरबारात, झाला कुमार. काय कृपा केला. दरबारात जाऊन जोहार घातला. मालक अकबर बादशाह उठलेला आहे. कोण तू? मी म्हणले दामा शेट्टीचा पाडेवार आहे, त्यांचा मी सेवक आहे. आणि दामा शेट्टी कारागृहामध्ये आहेत, कारागृहाच्या मध्ये काही नाही. घेतलं आपलं ज्ञानेश्वरी घेऊन बसलेले आहेत वाचायला. त्यामध्ये बस काहीच नाही, कुठं का ठेवणार, असं आलं ते करा, जेथे तेथे तिथं बसलेले आहेत. पण त्याची चिंता करी नारायण निर्वाणी गोविंद, असे मागे पुढे काहीच साकडे सोडवील माझा, आता सोडवील.
पडून स्वामी.
काय केलं? अहो बादशाह, काय म्हणून तुम्ही आणले दामा शेट्टीला? अरे काय म्हणून आणलंय? माझ्या परवानगी विना सर्व पेवातली ज्वारी वाटून टाकली. होय का? त्याचे किती दाम झाले याला कुठं माहित आहे, याला कुठं माहित आहे. त्या पाडेवर भगवान परमात्म्याने सर्वाकडून सांगितलं इतकं देणार आहे, सर्वाची लिस्ट केली, ह्याच्यात जवळ होणार आहे. खेळ तो येण्याची खेळावा, त्याला सर्व माहित आहे. आणि मग काय केलं? तुमचे किती झाल्यात पैसे सांगा, आणि किती झाल्यात पैसे तू देऊ शकतो का? हो म्हणजे मला जमत तसं मी करू शकतो. त्यामध्ये काय केलं, मुंडाशात हात घातलं. त्या काळात हमिन्या होत्या, हमिन्या, हा हमिन्या म्हणजे लांब लांब पिशव्या शिवलेल्या, आणि त्याच्यामध्ये होल, होलमध्ये पैशाचे होते, सोन्याचे. बघा ते काढलं मुंडाशातून हळूच आणि मागे एक हात केला. आणि काय झालं, म्हणले साहब आपका कितना हो गया मुझे बताइए. ते बघू लागलं खालीवरी. पांडुरंगाने काय केलं, खळ खळा ओतिल्या मोरा, मोजुनी पावती त्याची करा, त्याचे दाम घ्यावे पदरात, त्याचे नाम घ्यावे पदरात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. त्याला कळत नाही, तो वेडा झाला. आश्चर्य वाटलं, एवढे पैसे, सोनं सोनं, एवढे पैसे. हसू लागले भगवान, रशीद द्या. त्याची रशीद घेतली आणि अकस्मात डोळे लावून बसले दामाशेटी. त्या दामाशेटीच्या त्या ग्रंथामध्ये ती आपोआप रशीद गेली. आणि थोड्या वेळाने दामाशेटीला सांगितलं की तुम्ही वाटलेल्या धान्याची रशीद आम्हाला मिळालेली आहे, तुम्ही आता जाऊ शकता. भगवान पांडुरंग जाऊन विठेवर थांबले. दामाशेटी त्या कारागृहामध्ये रडू लागले, हे भगवान मला काही कळत नाही, माझ्याजवळ तर काही नाही. तसंच आले आणि पांडुरंगाच्या चरणाला मिठी घातली आणि पांडुरंगा माझ्यासाठी तुला नको ते रूप घेतलंस तू आणि मला सोडवून आणलंस. सोडविल माझा स्वामी निश्चयशी, प्रतिज्ञा हे दासी केली आम्ही. म्हणून एक लक्षात ठेवा, प्रामाणिकपणानं कार्य करत असताना हजारो लोकांनी काही बोलू द्या, फक्त तुमची चूक होऊ नये. आणि जे करत असताना जर काही झालं, कुण्या ना कुण्या रूपाने येऊन तुम्हाला परमात्मा सहाय्य करतो. या जगात फक्त सहाय्य करणारा ईश्वर आहे, वाईट करणारा कोणच नाही आणि चांगलं करणारा कोणच नाही, फक्त तुमचे कर्म आहे. विठ्ठल विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा. जय विठोबा. जय विठोबा.
सोडवील माझा स्वामी निश्चयशी प्रतिज्ञा हे दासी केली आम्ही. संतांनी, साधूंनी, महात्म्याने आम्ही देवाच्या पुढे प्रतिज्ञा केलेली आहे. जो ज्या जाग्यावर असेल, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, कुठलाही कोणी असू द्या, त्यांना आहे त्या जाग्यावर भगवत नाम चिंतन केल्यानंतर त्याच्यातून मुक्त करायला पाहिजे तू, असा आमचा दावा आहे. तेव्हा वचन दिले पांडुरंगानं, मी सोडवून आणतोय, मी निश्चित सोडतोय. अशा अनेक ठिकाणच्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. किती किती ठिकाणचे प्रश्न आहेत. पुढे म्हणतात कोण कुण्या जातीचा आहे, कोण कुण्या पंथाचा आहे, विचार करल्या जात नाही. तुम्ही आषाढी वारीला आलात, आषाढी वारीला किती नमुन्याचे लोक असतात, किती नमुने नमुन्याचे लोक असतात बरं का. त्या ठिकाणी ज्ञानोबारायाचं प्रमाण आहे. भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडित सेतुपी जन्मा व्याधी, न पाहे आती कुणाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. जात वीत गोत कुळशीळ मात, भजका त्वरित भावनायुक्त. मी आजच्या कीर्तनामध्ये काही इकडं तिकडलं न बोलता बोलता येतं, कुशीमर देता येतं प्रसन्नतेसाठी. पण लक्षात ठेवा, संतांची बैठक, संतांचं चरित्र, नामाचं महत्व काय हे अत्यंत महत्वाचं आहे. तेव्हा श्रोते सज्जन, असाच प्रसंग आहे की काय म्हणतात, गुण आणि दोष दोन प्रश्न आलेले आहेत. गुण आणि दोष पाहत नाही त्याच्यामध्ये तो कोण आहे, कसा आहे. जसं लहान मूल चार वर्षाचं, दोन वर्षाचं रांगत रांगत आलं, दोन वर्षाचं, ते चपातीचा तुकडा दिलेला असतो मावशी. ते जर अगोदरच्या काळामध्ये सारवलेले घर होते, ते लोळत रांगत लोळत यायचं. बाबा म्हणलं की काय रे बाबा, त्याला बी बाबाच म्हणतात बारक्याला. मग त्यानं आज्यात उठून असं टाकणार तोंडात, आ करा आ केलं, पोस्टात पत्रे टाकल्याने ते मळालेलं गुळ शिरालं सर्वच असं टाकलं की तसंच खातोय बाप, काही म्हणत नाही. म्हणजे का त्याचं म्हणत नाही? कारण ते प्रेममूर्ती आहे. वस्तूला पाहत नाही, प्रेमाला पाहतोय.
लक्षात घ्या, माणसाच्या संबंधामध्ये प्रेम असणं फार महत्वाचं आहे. जर प्रेम नसेल तर व्यवहार दृष्टिकोनातून येतो, व्यवहार येतो दृष्टीत. तर प्रेम ही नावाची गोष्ट फक्त भक्तांच्या जवळ आहे, कारण प्रेमानेच बांधलेला परमात्मा आहे. बरं का, प्रेम या शब्दाला सापेक्ष शब्द नाही आणि प्रेमाच्या पलीकडे प्रेमातून मिळणारी वस्तू आहे, त्याचं नाव आनंद आहे, तोच गोविंद आहे.
थोर प्रेमाचा तू केला, थोर प्रेमाचा तू केला.
थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. भगवान परमात्मा प्रेमाच्या अधीन होतोय. कोण आहे कुठला आहे काही माहित नाही. आणि लक्ष द्या, म्हणून घरामध्ये सुद्धा माणसं जास्त आहेत याला महत्व नाही, त्या एकमेकात प्रेम किती आहे ह्याला महत्व आहे. तुम्ही रागाने एकमेकाला बोला, पण रागामध्ये द्वेष असता कामा नये. नीतिशास्त्रात याला विषय ध्यान देऊ नका. रागात द्वेष, राग असावा, गांधीचे तत्व आहेत महात्मा गांधीचे. राग असावा पण द्वेष नसावा. माणूस काटकसरी असावा पण कुंजूस नसावा. माणूस धर्मनिष्ठ असावा पण धर्मवेडा नसावा. ही एक सूत्र आहे. थोडे कोशभर देतो. प्रेम बघा कसं असतं. आता उन्हाळा आहे, पण असं अचानक थोडं वातावरण खराब झालेलं होतं, म्हणजे खराब म्हणून त्याला पावसाची गरज आहे. थंडी अचानक पडली.
घरामध्ये जरा उशिरा माणूस आलाय, नवरा बायको होते घरात. मी सांगत नाही असलं पण थोडं देतो खुशीनं. तेव्हा मग ते बाई आल्या, तांब्यात पाणी दिलं. कुठून आलं तर कोणाला माहीत, टेन्शन घेऊन तांब्यात पाणी दिलेलं घेऊ का नाही बायकोना, मार मारलं मुस्काडी. ही माईक आहे, मुस्काडात मारला त्याला. नाही, त्या काळातली गोष्ट आहे, आता मारायची हिंमत नाही. हा, आता घरी राहायच्या का नाही हे विचार करणं महत्वाचं आहे. ते मारल्यानंतर बाई म्हणली मी पाणी दिले आणि मला मुस्काडीत. बरं ठीक आहे. तणाव ताण तणाव झाला. तिनं रागा रागाने तसंच बसली, दिली मुस्काडीत त्या पोराला. हे रागाचं पर्क्युलेशन. त्या पोराने सायकल खेळतो टाकलं मोडून संपलं ते. असं हे पोरगं झोपलं जाग्यावर. हे दोन स्वयंपाक तयार होता. मी कशासाठी सांगतोय, इकडे फिरले तिकडे आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले. तणाव तयार झाला दोघात. दोघाचं तर एकमेकाशी बोलल्याशिवाय जमत नव्हतं, पण तणाव झाला. त्यानं म्हणलं मी उगच्या उगा मारलो चापट. मग ती बाई म्हणली मी उगच्या उगच रुसले विनाकारण. म्हणजे आता एकमेकाला बोलायची इच्छा झाली, पण अगोदर बोलावं कोण? माणसं स्पर्धेत उतरली का स्पर्धा सुरू झाली की श्रद्धा कमी होते. तेव्हा कोण अगोदर बोलायचं? बाईनं म्हणले मी जर बोललं तर मग एवढं रुसल्याला फायदा काय झाला? त्यानं म्हणला आता जेवाय वाढ म्हणावं, मग माझं इतका वेळ थांबून तर का उपयोगाचा आहे? असंच चापटला महाराज. पहाट होऊ लागले, झोपले नाहीत, थंडी वाजू लागली. जरा जळण घेतलं जवळ, दाराच्या समोर तो बिचारा शेकोटी लावून बसला. पाऊस आलेला होता, असं म्हणजे अकाळी पाऊस आला होता. बाई घरात बसायचं का, त्याने बी आले समोर बसले. दोन्ही बसले, एकमेकाच्या तोंडाकडे बघू लागले, पण बोलायचं कोण? अगोदर कोण बोलायचं कोण? ती असा तापत बसल्यामुळं ते धोतराची लुंगी गुंडाळली होती, असा तापत बसला आणि खालून पेटलं हिचं धोतर. धोतराला पेटलं, त्याला दिसना गेलं, बायकोला दिसू लागलं, बायकोला दिसू लागलं. आता बोलायचं तर नाही, आणि नाही बोलावं तर आता नवऱ्याला, नवऱ्याच्या धोतराला पेटलंय, पोळल की आता कसं करायचं? तेवढ्यामध्ये तो म्हणू लागला मला का करायचंय? ती बायको म्हणते मला का करायचंय, कोणाचं का धोतर जळणार?